ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट शहरात चालू असलेल्या 15व्या जागतिक बौद्ध धम्म परिषद 2026च्या निमित्ताने 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 6 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या शिबिरात एकूण 28 जणांनी श्रामणेर दीक्षा स्वीकारून धम्म मार्गाची वाटचाल सुरू केली आहे. या शिबिराचे आयोजन दिनेश कांबळे यांनी केले असून पूजनीय भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्ध धम्माचे तत्वज्ञान, पंचशील, शिस्त, संयम आणि करुणेचे सखोल प्रशिक्षण दिले जात आहे. या शिबिरात तरुणांसह चिमुकल्यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला आहे. शिबिराच्या कालावधीत किनवट शहरात श्रामणेर संघाची शिस्तबद्ध धम्म रॅली काढून समाजाला समता, बंधुता आणि शांततेचा संदेश देण्यात आला. तथागत बुद्ध यांनी करुणा, प्रज्ञा आणि अहिंसेचा मार्ग दाखवून मानवजातीला दुःखमुक्तीचा संदेश दिला. हे शिबिर दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी भीम यान बुद्ध विहार येथे समारोप कार्यक्रमासह संपन्न होणार आहे.